हॅलो विद्यार्थ्यांनो, चला तर मग आपण मागे चार वेद, वेदांबद्दलची माहिती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच आहे. आता आपण पाहणार आहोत इतिहास व इतिहासाचे जे विभाग पडतात तीन, प्राग इतिहास, आद्य इतिहास, ऐतिहासिक इतिहास. प्रागैतिहासिक इतिहासमध्ये आपण पाषाणकाल म्हणजेच पुराश्मयुगा कालाचा समावेश होतो. आता अश्म, अश्म म्हणजे काय तर दगड. अश्मयुगीन मानव हं याचा समावेश ह्याच्यामध्ये होतो. मानवाच्या इसपूर्व तीन हजारपर्यंतच्या क्रियांचा अभ्यास ह्याच्यामध्ये केला जातो प्रागैतिहासिक इतिहासमध्ये. ह्याच्यानंतरच्या कालाला ऐतिहासिक काल म्हटलं जातं. त्यामध्ये सिंधू सभ्यता, वैदिक सभ्यता येते. हे ह्याच्यामधील आपण वैदिक सभ्यताचा अभ्यास केलेला दे दिसून येतो. ज्या ठिकाणी लिखित साक्ष मिळाली आहे तेव्हा ऐतिहासिक काळाची सुरुवात मानली जाते. भारतामध्ये ऐतिहासिक काळाची सुरुवात ईसापूर्व सहाव्या शताब्दीमध्ये झाली. प्रागैतिहासिक काळ हा पूर्णपणे पुरातात्विक साधनावर अवलंबून आहे. ऐतिहासिक हा काल हा जो आहे हा साहित्य, पुरातात्विक या दोन्हीही साधनांशी संबंधित दिसून येतो. मग आता हा जो मानव आहे त्याचा उगम कसा झाला हे आपण पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये बघितलं तर अनेक अवजारे दगडापासून बनवलेली असल्याने या काळाला पाषाणकाल किंवा अश्मयुगीन काल म्हटलं जातं. यामध्ये मानवाचे विभाग पडलेले आहेत. ऑस्ट्रेलोपिथिकस हा आपला सर्वात जवळचा पूर्वज मानवाचा समजला जातो. यालाच प्रोटोमानवसुद्धा म्हटलं जातं. इथोपियामध्ये बत्तीस लाख वर्षापूर्वी शिशुकन्याचे अवशेष मिळालेले आहे. वर्तमानमध्ये मानवाच्या श्रेणींचे वर्गीकरण केले गेले आहे आणि Homo habilis, Homo erectus, Homo sapiens अशा पद्धतीने मानवाच्या श्रेणींचे वर्गीकरण या तीन चार विभागामध्ये केलेले आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये आपण पहिलं पाहणार आहोत होमो हेबिलिस. याला प्रथम मानव म्हटलं जातं. याने सगळ्यात पहिला दगडांच्या हत्यारा हत्यार बनवले किंवा दगडांचा हत्याराचा शोध लावला म्हटले तरी चालेल. त्यानंतर पुढचं आहे होमो इरेक्टस. त्याने सर्वप्रथम दगडाचे हँडेक्स बनवले, अग्नीचा आविष्कार केला. कर्नूल जिल्ह्यामधील ज्या गुफा आहेत त्यामध्ये अग्नीचे अवशेषसुद्धा मिळालेले आपल्याला दिसून येतात. याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की तो ज्या वातावरणात राहत होता ते वातावरण भौगोलिकदृष्ट्या व्यापक असे होते. हे आफ्रिकेपासून चीनपर्यंतचे लोक आहेत. कोण? तर हे होमो इरेक्टिस. त्यानंतर पुढचा मानव आहे होमोसिपियन्स. त्याला बुद्धिमान मानव म्हटलं जातं. या मानवाची समानता जर्मनीच्या निअंडरथल मा मानवाशी केली जाते. या मानवाचे शव विसर्जन पहिल्यांदा केलं आणि अग्नीचा सगळ्यात जास्त वापर ह्या मानवाने केलेला आपल्याला दिसून येतो. इथंपर्यंत आपण मानवाची जी काही चार विभाग पडलेले आहेत त्याच्याविषयीची माहिती पाहिली. आता आपण भारतामधील काही शोध लागलेले आहेत त्यांच्याविषयीची सुद्धा माहिती घेणार आहोत. भारतात प्रागैतिहासिक जो इतिहासाचा काळ आहे त्याचे मुख्यालय नागपूर येथे आहे. रॉबर्ट ब्रूस फूट यांनी तेरा मे अठराशे त्रेसष्टमध्ये मद्रास येथील पल्लवरम या ठिकाणी पहिले अश्मयुगीन उपकरण शोधले, जे की कोर्टाईट दगडापासून बनवले आहे किंवा बनले आहे. पाषाणयुगीन म्हणजेच अश्मयुगीन. पहिले आशियाई पुरातत्व संमेलन एकोणीसशे एकसष्टला दिल्लीमध्ये झालं होतं. पहिलं आशियाई पुरातत्व संमेलन. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत की कोणत्या विभागात कोणता शोध लागला किंवा काय महत्त्वाची माहिती मिळालेली आपल्याला दिसून येते. बघा, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचे महानिदेशक के एन दीक्षित हे असलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर इसापूर या ठिकाणी कर्नाटकच्या उसंगी घाटीमध्ये हे इसापूर हे स्थित आहे आणि पुरापाषाण म्हणजेच काय पुरा अश्मयुगीन नवीन स्थळ आहे आणि ते दगड दगडाची हत्यारे बनवली जात असत. त्यानंतर पुढचं आहे बुंदीहाल. या ठिकाणी नव अश्मयुगीन स्थळ आहेत आणि सामुदायिक उत्सवाची साक्ष या ठिकाणी मिळाली आहे. पैसारा या ठिकाणी प्राचीन अशा झोपड्यांची साक्ष मिळाली आहे. बिहारचे मुंगेरी जिल्ह्यामध्ये हे स्थित आहे. तसेच छताच्या आणि घराचे नमुने सुद्धा मिळालेले आहेत. औंधे हे तामिळनाडू येथे आहे. येथे अश्मीकृत मानव शिशु कपाल म्हणजेच मानवाची खोपडी या ठिकाणी सापडलेली आपल्याला दिसून येते. इतिहासपूर्व कालखंडामध्ये अश्मयुग, यामध्ये पुराण अश्मयुग, मध्य अश्मयुग, नव अश्मयुग यांचा समावेश होतो. आता आपण अश्मयुग हं जे आहे ते इतिहासाच्या कालखंडामधील अश्मयुगे जी आहेत त्यांची माहिती घेणार आहोत. आणि ह्या अश्मयुगांमध्ये पहिलं अश्मयुग आहे पुराण अश्मयुग, दुसरं आहे मध्य अश्मयुग आणि तिसरं आहे नव अश्मयुग. त्याच्यामध्ये आपण पहिलं पाहणार आहोत पुरा अश्मयुग. ह्याच्यामध्ये आता मी जे काही तुम्हाला सर्व याच्या अगोदरची माहिती सांगितली, ह्या ज्या नोट्स आहेत ह्या मी काढलेल्या नोट्स आहेत आणि तुम्ही ह्या लिहूनसुद्धा घेऊ शकता. तर तर मग आपण पुढचा पॉईंट बघूया, पुराण अश्मयुग. पुराण अश्मयुग हा जो आहे ह्याच्यामध्ये मानव हा माकडासारख्या दिसणाऱ्या प्राण्यापासून उत्क्रांत झाला असं म्हटलं जातं. अश्मयुगीन कालखंडात भारतात आद्य मानवाची वस्ती होती. उत्खननात सापडलेल्या हत्यारांच्या पुराव्यावरून ते निश्चितपणे सांगता येते, पण हा कोणत्या वंशाचा होता हे निश्चितपणे सांगता येत नाही. बघा, बुद्धी अथवा विचार करण्याची शक्ती त्याला निसर्गाने दिलेली सर्वात अमूल देणगी आहे असं सुद्धा म्हटलं जातं. शिकारीसाठी त्याने दगडी हत्याराचा वापर केला, तसंच दगडाच्या साहाय्याने त्याने आपल्या आपल्याला स्वतः स्वतः प्राण्यापासून संरक्षण करता यावे यासाठी तो शिकारसुद्धा करू लागला. पुराण त्याची विचारशक्ती हळूहळू उत्क्रांत होत गेली. त्याने दगडी हत्यारे बनवली. पुराण अश्मयुगातील मानव अगदीच अंतिम अवस्थेत पुराण अश्मयुगातील मानव अगदीच प्राथमिक अवस्थेमध्ये होता. फळे, कंदमुळे, प्राण्यांचे मांस हेच त्याचे अन्न होते. कंदमुळे खणून काढण्यासाठी, प्राण्यांची शिकार करण्यासाठी तो या दगडी हत्यारांचा वापर करीत असे. मानव त्या काळी शक्तिमान प्राण्यांची शिकार दगडाच्या साध्या हत्याराने करीत होता. अश्मयुगकालीन गुहांमध्ये शिकार केलेल्या प्राण्यांचे अवशेष सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये हत्तीचे सुळेसुद्धा सापडलेले दिसून येतात. हाडाचे गळ, कटोरी बाण यांच्या मदतीने मच्छीमारी करण्याची कलासुद्धा त्याने अवगत केलेली दिसून येते. त्यानंतर ना आपल्याला हे लक्षात येईल की मानव गुहेच्या आश्रयाच्या साहाय्याने राहू लागला. बर्फ, हिमयुग अशा ठिकाणी त्याला थंडीची थंडीपासून बचाव करण्यासाठी तो गुहेत राहू लागला.
तसेच क्रोमॅग्नन मानवाची बुद्धी अधिक प्रगत झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्या बुद्धीची झलक त्याच्या हत्यारातून आपल्याला दिसून येते. मानवाने शेवटी शेवटी या कालखंडामध्ये धनुष्यबाणाचा सुद्धा शोध लावलेला आहे. हत्यारांच्या क्षेत्रातील धनुष्यबाणाचा शोध हा मानवाची मोठा शोध समजला जातो. क्रोमॅग्नन मानव हा मात्र कातड्याचा पोशाख खात्रीने घालीत होता असं संशोधकांचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यां त्या मानवाला सौंदर्याची जाणीव होती. दागदागिने याचे अवशेषसुद्धा सापडलेले आहेत. त्यामध्ये कानातील डूल तो कसा तयार करत होता, दागिन्यांसाठी त्याने शिंपल्यासारख्याचा सुद्धा वापर केलेला दिसून आलेले आहेत. तसेच या कालखंडात अग्नीचा शोध निर्माण झाला. तसेच चाकाच्या शोधा इतकाच तो महत्त्वाचा समजला जातो. त्या काळात समूह जीवनात भाषासुद्धा उत्क्रांत झालेली आहे. भाषा म्हणजे मग फक्त चित्कार होते. चित्कारांना आकार येऊ लागला आणि हळूहळू वस्तूविषयी आणि प्राण्यांविषयी त्याला ज्ञान होऊ लागलेलं आहे. त्याच्यानंतर क्रोमॅग्नन मानव हा परलोकाविषयीची काही श्रद्धा असाव्यात असे सुद्धा दिसते. ते त्याच्या गुहेतील असणाऱ्या चित्रांवरून दिसून येतं. अन्नाचा तुटवडा हे को को क्रोमॅग्नन मानवाच्या अस्ताचे एक कारण सुद्धा दिसून येते. कलेच्या क्षेत्रामध्ये चित्रकला, नक्षीकाम या क्षेत्रात त्याने प्रगती केलेली दिसून येते. गुहेतील भिंतीवर, छतावर रेनडियर, हत्ती, घोडा इत्यादी प्राण्यांची चित्रे कोरलेली आणि रंगवलेली आढळतात. हे आपण पाहिलं पुराण अश्मयुगातील मानवी जीवन कशा पद्धतीचं होतं हे आपण आत्ता पाहिलेलं आहे. ह्याच्या पुढील भाग नवअश्मयुग किंवा मध्य अश्मयुग जे आहे ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.